नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर पूर्व जाहिरातीची सूचना सर्व विद्यार्थ्यांना कळाली असेल. तर आज आपण सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याची परिपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल, सबस्क्राईब करून घ्या आणि प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर सोडवायचा का? जर यस असेल, कमेंटमध्ये यस टाका, म्हणजे मी प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर तुमच्या तुमच्या गटाचा शोधून आणेन. तर या ठिकाणी पदे वगैरे पाहून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा याची PDF तुम्हाला जाहिरातीत किंवा टेलिग्रामला मिळून जाईल. राहिला प्रश्न अभ्यासक्रम आणि ऑनलाईन वगैरे, हे आपण सांगितलं होतं, शैक्षणिक अर्हतासुद्धा सांगितली होती. फक्त आता राहिला होता अभ्यासक्रम आणि पेपर पॅटर्न, तर त्याकडे वळूया. राहिला प्रश्न रचना सहाय्यक. रचना सहाय्यकचं काय असेल? 15 प्रश्न मराठी व्याकरणाचे असतील, 30 गुण असतील, म्हणजे प्रत्येक प्रश्न 2 गुणासाठी. आणि याच्यामध्ये काय काय आहे? याच्या टेस्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना बाय करायच्या आहेत त्यांनी बाय करून घ्या. हे नॉन टेक्निकल पार्टच्या टेस्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत, ज्या ठिकाणी सर्व कवर करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तर 15-15 प्रश्न जे आहेत ते इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, मराठी व्याकरण, तर असे 15-15 प्रश्न आहेत. टोटल जे प्रश्न आहेत ते तुमचे 60 प्रश्न हे याचे राहतील नॉन टेक्निकलचे. आणि त्यानंतर तांत्रिक विषयाचं तुमचं असेल, ज्या ठिकाणी 40 प्रश्न असतील 80 गुणांसाठी. म्हणजे टोटल ओव्हरऑल पाहिला तर 100 प्रश्न, 200 गुणांचा हा पेपर असेल. त्यानंतर पुढे पहा, उच्च श्रेणी किंवा निम्न श्रेणी लघुलेखक याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय असेल, जे चारच विषय असतील नॉन टेक्निकलचे आणि 60 प्रश्न, 120 गुण अशा टाईपचं असेल. तर लक्षात असू द्या, या दोघांसाठी आपल्याकडे टेस्ट अवेलेबल आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हवं आहे त्यांनी बाय करून घ्या. खाली नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बाय करू शकता. तर अशा टाईपचं असणार आहे, सविस्तररित्या पाहून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा मित्रांनो. आणि पुढे जसं संपूर्ण जाहिरात वगैरे, आरक्षण वगैरे त्यांनी नॉर्मलायझेशन वगैरे दिलेलं आहे, नॉर्मलायझेशनसुद्धा होणार आहे. त्यासोबत परीक्षा पद्धती वगैरे 200 गुणांची असेल. त्यानंतर त्यांनी सविस्तर 120 मिनिटाची परीक्षा, म्हणजेच जवळपास 2 तासाचा वेळ तुम्हाला देण्यात येणार आहे. तर खूप सारी माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे, ती सविस्तर वाचून घ्या आणि डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. आणि काय लागणार आहे व्यवस्थित पाहून घ्या, कागदपत्रे वगैरे कोणकोणती लागणार आहेत तीसुद्धा सर्व माहिती आहे या ठिकाणी. तर काही डाऊट असतील भरती संदर्भात असो किंवा कोणत्याही भरती संदर्भात असो, अवश्य कमेंट करा. मी तुम्हाला सर्व तुमचे डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.